यानंतरची बातमी ही अमेरिकेतून, अमेरिकेसंदर्भातली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या दुसऱ्या कारकिर्दीतलं सर्वात महत्त्वाचं विधेयक म्हणजे वन बिग ब्युटिफुल बिल हे आता उद्या मंजूर होण्याची शक्यता आहे. कर कपात, खर्च कपात आणि अवैध स्थलांतरितांवर कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या खर्चाची तरतूद करणारं हे विधेयक ट्रम्प यांचं एक महत्वाकांक्षी विधेयक आहे. चार जुलैपूर्वी विधेयकाचं कायद्यात रूपांतर करण्याचा चंगच त्यांनी बांधलाय. मात्र या कायद्यामुळे रिपब्लिकन पक्षातले खासदारच ट्रम्प यांची साथ सोडतायत. भविष्यात पक्षाचं बहुमतच धोक्यात येण्याचीही शक्यता आहे. कसं ते पाहूया.
अमेरिकेत ऐतिहासिक करकपात, सरकारी खर्चात ऐतिहासिक कपात. ट्रम्प यांचं सर्वात महत्वाकांक्षी विधेयक पास होणार का? अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या दुसऱ्या कार्यकाळातील सर्वात महत्त्वाचं विधेयक एक जुलैला अमेरिकन संसदेच्या वरच्या सभागृहात म्हणजे सिनेटमध्ये कसंबसं मंजूर झालं. विधेयकाच्या बाजूनं आणि विरोधात प्रत्येकी पन्नास मतं पडली. शेवटी उपाध्यक्ष जे डी व्हान्स यांनी स्वतःचं मत विधेयकाच्या बाजूनं दिलं आणि एकावन्न पन्नास अशा तुटपुंज्या बहुमतानं विधेयक मंजूर झालं.
Things that have been cut, which is good. I think we're doing well. We're gonna have to see. It's very complicated stuff. Uh, great enthusiasm, as you know. And I think in the end, we're gonna have it. What do you think, Caroline? Yeah, I think we're gonna have it.
What do you think about Zohran Mamdani having such a hard time condemning the phrase globalize the intifada?
I think he's terrible. He's a communist. The last thing we need is a communist. I said, uh, there will never be socialism in the United States. Now we have a communist. So I, I think he's bad news. And I think I'm gonna have a lot of fun with him, watching him, because he has to come right to this building to get his money. And don't worry, he's not gonna run away with any.
अमेरिकेत सध्या या बिग ब्युटिफुल बिलावरनं जबरदस्त राजकारण सुरू आहे. ज्या खासदारांच्या निवडणुका पुढील दीड वर्षात होऊ घातल्या आहेत, असे अनेक खासदार ट्रम्प यांच्या विधेयकाच्या विरोधात आहेत. हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हमध्ये एकूण चारशे पस्तीस सदस्य असतात. त्यापैकी ट्रम्प यांच्या रिपब्लिकन पक्षाकडे दोनशे वीस सदस्य आहेत. विरोधी पक्षात म्हणजे डेमोक्रॅटिक पक्षाकडे दोनशे बारा सदस्य आहेत. बहुमताचा आकडा दोनशे अठरा आहे. यापैकी रिपब्लिकन पक्षाचे काही खासदार विधेयकाच्या विरोधात होते. तरी हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हमध्ये याआधी दोनशे पंधरा विरुद्ध दोनशे चौदा अशा फरकानं विधेयक मंजूर झालं. आता सिनेटमध्ये विधेयकात सुधारणा झाल्यावर ते पुन्हा एकदा खालच्या सभागृहात पास करून घ्यावं लागणार आहे.
Congress swore up and down that their policies would fight inflation and make life easier for everyday Americans. More lies. But we've all seen under this president and this Republican majority, the prices continue to rise and the American dream slipping further from reach. Today marks the culmination of Donald Trump's betrayal of working people across this country. We're not here in a partisan exercise. We're here because the American people don't deserve this suffering.
Now, we did take a little bit of liberties. When we say hell no, we didn't ask them, members of the clergy. But we stand in unison against this dangerous bill. And today, however long it takes, we will continue to vote against this bill. We will do it together, and we will do it with the American people in mind. Thank you.
आता एवढा गहजब झालेलं नेमकं हे विधेयक आहे तरी काय, यावर एक नजर टाकूया. अमेरिकेतील श्रीमंतांना देण्यात आलेली कर सवलतीची मुदत वाढवण्यासाठी या विधेयकात तरतुदी करण्यात आल्या. केंद्र सरकारच्या खर्चात लक्षणीय कपात करण्यात आली आहे. केंद्र सरकार पाच ट्रिलियन डॉलरचं कर्ज काढणार आहे. बेकायदेशीर पद्धतीनं अमेरिकेत वास्तव्याला असणाऱ्यांना त्यांच्या देशात पाठवण्यासाठी मोठी तरतूद करण्यात आली आहे. या विधेयकाचं कायद्यात रूपांतर झालं तर साधारण एक कोटी दहा लाख लोकांच्या आरोग्य खर्चातनं सरकार हात काढून घेणार आहे. खर्च कपात करून अर्थव्यवस्था ताळ्यावर आणण्याचा ट्रम्प यांचा प्रयत्न आहे. प्रत्यक्षात बिलामधनं खर्च कमी होण्यापेक्षा अमेरिकन अर्थव्यवस्थेवरचा बोजा वाढणार आहे. एकूणच ट्रम्प यांनी आपल्या कारकिर्दीत सर्वात महत्त्वाचं विधेयक म्हणून या विधेयकाचं वर्णन केलेलं असलं तरी सुद्धा या त्यांच्या लोकप्रियतेत वाढ होईल अशी शक्यता नाहीये. शिवाय पुढील काळात त्यांचं बहुमतही धोक्यात येण्याची चिन्ह आहेत. Bureau report, N D T V Marathi.